माझा गझल प्रवास साकव्य गझल मंच हा ठाण्याचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तिथपासून सुरू झाला. तिथे थोडंफार लोक गझल लिहायचेत आणि मलाही थोडं थोडं वाटायला लागलं की आपणही गझल लिहावं आणि त्यामुळे त्या गझलाच्या छोट्या छोट्या प्रवासामुळे अचानक मला असे कळले की ललितकला फाउंडेशनतर्फे एक स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेत मी भाग घेतला. त्या स्पर्धेत भाग घेतल्यावर मला पाचवे बक्षीस मिळाले आणि माझा आनंद द्विगुणित झाला आणि मी एकापेक्षा अनेक गझल रचण्याचा छंदच जोपासला. छंद जरी जोपासला असला तरी त्यातील अनेक गझला ह्या बाद होत गेल्या, ठराविक गझलाच ह्या सिलेक्ट होत गेल्या आणि त्यातील काही गझला पालवी मला ज्या दिवशी बक्षीस समारंभ झाला त्या दिवशी येता आले नाही. परंतु त्या दिवशी माझ्या मनात एकच इच्छा होती की ज्या गझला सिलेक्ट झाल्या त्या गझल काय म्हणतात गझलांच्या पारितोषिकांसाठी अनेक गझला आल्या होत्या, त्या गझलांचं कारखानीस सरांनी संग्रह करावा आणि त्याचा प्रातिनिधिक संग्रह तयार करावा ही माझी मनातली इच्छा होती. मी बोलून दाखवली नव्हती कारखानीस सरांना, परंतु ती पालवी या गझल संग्रहाच्या माध्यमातून पूर्ण झाली. त्यासाठी आणि इतरही अनेकदा उपदेश देऊन वेळोवेळी फोन करून कारखानीस सरांनी मला अत्यंत उत्तेजित केलं आणि त्यानिमित्ताने मी इथपर्यंत पोचले. त्याचप्रमाणे आजचे सगळे प्रमुख पाहुणे, विशेषतः हल्ली मी कटकदोंड सरांचं देखील मार्गदर्शन घेत असते, शिवाय आदरणीय सुरेश भट कविश्रेष्ठ, तसेच सर्व उपस्थित जनहो, मी माझी गझल ह्याच गझल संग्रहातली सादर करत आहे. माझी सगळ्यात पहिली गझल होती जी साकव्य गझल मंचाने मला प्रोत्साहन देण्यासाठी उपयुक्त पडली, ती होती, तीच मी आज इथे बोलणार आहे. त्या गझलेचं शीर्षक आहे शांती. हवीच होती घरात शांती, हवीच होती घरात शांती, तुझ्या न माझ्या मनात शांती, तुझ्या न माझ्या मनात शांती. बरीच होती गरीब नाती, बरीच होती गरीब नाती, तिथेच भासे प्रभात शांती. बरीच होती गरीब नाती, तिथेच भासे प्रभात शांती. तसे न काही कठीण आता, तसे न काही कठीण आता, दया करुणा उरात शांती, दया करुणा उरात शांती. भरात आली विशाल माया, भरात आली विशाल माया, पुन्हा वसावी जगात शांती, पुन्हा वसावी जगात शांती. बधीर झाली विचारधारा, बधीर झाली विचारधारा, सुमार भासे जनात शांती, सुमार भासे जनात शांती. माझी दुसरी गझल आहे कळेना मलाही. ज्या गझलेसाठी ललितकला फाउंडेशन ठाणे यांनी मला पाचवं पारितोषिक दिलं, त्यासाठी मी अत्यंत ऋणी आहे. तीच गझल मी आपणापुढे सादर करते. मला माहीत नाही आपणास माझ्या गझल भावतील की नाही भावतील, पण आपण टाळ्याच्या कडकडाटसह माझा उत्साह द्विगुणित कराल आणि मला प्रेरणा द्याल अशी अपेक्षा करते. माझ्या गझलेचे शीर्षक आहे कळेना मलाही. कशी साद घालू कळेना मलाही, कशी साद घालू कळेना मलाही, मनी वाद चालू दिसेना मलाही, मनी वाद चालू दिसेना मलाही. जसे रोज काही उशाला असावे, जसे रोज काही उशाला असावे, मनाचे तडे हे रुचेना मलाही, मनाचे तडे हे रुचेना मलाही. जमा होत सारे, जमा होत सारे मनाला नकोसे, जमा होत सारे मनाला नकोसे, जगावे सुखाने सुचेना मलाही. कसे जगावे, पण ते शॉर्टमध्ये, जगावे सुखाने सुचेना मलाही. कहाणी घराची, कहाणी घराची दिसे फार भारी, वरवर, कहाणी घराची दिसे फार भारी, तरी वाद चालू सुटेना मलाही, तरी वाद चालू सुटेना मलाही. भला पेच झाला, भला पेच झाला दिसेना सहारा, भला पेच झाला दिसेना सहारा, इशारा कशाला कळेना मलाही, इशारा कशाला कळेना मलाही. धन्यवाद.